आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या कारला भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मोहोळ तालुक्यातील देवडीपाटी परिसरात शनिवारी रात्री सुमारे 11 वाजेच्या सुमारास हा अपघात घडला. या दुर्घटनेत पाच भाविकांचा जागीच मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पनवेल येथून अक्कलकोट इथं देवदर्शनासाठी निघालेली कार महामार्गावरून जात असताना चालकाचा ताबा सुटला. त्यामुळे कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जोरात आदळली. धडक इतकी भीषण होती की कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या कारमध्ये एकूण सहा प्रवासी होते. त्यामध्ये तीन पुरुष व तीन महिलांचा समावेश होता. अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाली. जखमी महिलेला तातडीनं मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी व मोहोळ पोलीस ठाण्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले आहे. अपघातातील मृतांची ओळख पटवण्याचे काम सुरू असून पुढील तपास मोहोळ पोलीस करत आहेत. या भीषण अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तसेच राष्ट्रीय महामार्गावरील वेगमर्यादा व वाहतूक सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून अशा अपघातांना आळा घालण्यासाठी कडक उपाययोजनांची गरज व्यक्त केली जाते आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.